shri swami samarth. Akkalkot Maharaj Shri दत्तात्रयांचे अवतार श्री स्वामी समर्थ. असंख्य लोक स्वामींची आराधना करतात, स्वामींना मानतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात, संकटामध्ये कितीही संकट आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा स्वामींनी दिलेला संकेत आणि आधार स्वामींनी आपल्या बाळांना नेहमीच दिलेला आहे. स्वामींना मानणारा मोठा भक्तगण त्यांच्या विचारांचं नेहमी अनुसरण करत असतो. स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्यही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामींची, स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. आता तुमच्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन योग्य वेळ सुरुवात झालेली आहे आणि अशा वेळी तुम्ही स्वामींचे विचार हे वाचले आणि आचरणात आणले, ऐकले तर तुमचं जीवन बदलून जायला वेळ लागणार नाही. बाळा, तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मनातील सगळ्यात मोठी भीती, सगळ्यात मोठी शंका काय आहे? बाळांनो, तुमच्या मनातली सगळ्यात मोठी भीती, सगळ्यात मोठी शंका काय आहे माहीत आहे? लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका आणि तुम्हाला जे करायचं आहे तेच करा, कारण तुम्ही स्वतः उन्हात उभारल्याशिवाय तुमची सावली निर्माण होणार नाही. त्यामुळे आधार द्यायला 100 जण असतील तरी देखील तुम्हाला स्वतः एकट्यानं लढायचं आहे आणि एकट्यानं तुमचं ध्येय पूर्ण करायचं आहे. त्यामुळं लोक काय तर म्हणत राहणारच आहे. त्यामुळे त्यांच्याकडे जितकं तुम्ही लक्ष द्याल तितकं तुमच्या ध्येयावरून तुमचं लक्ष दुर्लक्षित होणार आहे, विचलित होणार आहे. त्यामुळं अशा वेळी तुमचं ध्यान, तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आणि तुम्हाला जे काही करायचं आहे ते एकदा आठवायचं आणि त्या मार्गावरती चालत राहायचं. कारण ज्यावेळी तुम्हाला यश मिळेल, तुम्ही यशस्वी व्हाल, त्यावेळी तेच लोक तुमचा नावाचा पाढा वाचतील. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवलं तरी त्याची साथ कधीच परमेश्वर सोडत नाहीत. स्वामी समर्थ नेहमी त्याच्या पाठीशी राहतात. नेहमी लक्षात घ्या, चांगुलपणा, खरेपणा आणि प्रामाणिकपणा कधीही हरत नसतो. त्याचा विजय नेहमीच होत असतो. हा फक्त वेळ लागत असतो, पण त्याचा विजय निश्चित असतो. आणि जो खोटेपणा, लबाडीपणा करतो तर ते क्षणिक असतं, क्षणभंगूर असतं आणि ते फार काळ टिकणारं नसतं, त्याचं अस्तित्व कमी असतं. त्यामुळं ज्या गोष्टीला फार वेळ लागतो त्या गोष्टी कधीही चांगल्या असतात. आणि जबाबदारीचं ओझं तसंही तुझ्या खांद्यावर आहे बाळांनो, त्यामुळं ते तुम्ही नेहमी लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुमचं मार्गक्रमण करायचं आहे. कारण तुम्हाला स्वतःला काही कळत नसेल इतकं तुमच्या मनात काय आहे ते स्वामी समर्थांना कळतं. नामस्मरण करताना तुम्ही स्वामींना पाहत नसाल, पण स्वामी तुम्हाला पाहत असतात, कारण ते तुमच्या हृदयातच आहेत आणि तुम्ही नाम घेता म्हणून ते तुमच्या हाकेला धावून येतात. नेहमी विश्वास ठेवा, जिथे तुझी मर्यादा संपते तिथून समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी असतात. माणसाची ओळख ही त्याच्या वेशभूषा आणि त्याच्या कपड्यांवरून होत नसते, तर माणसाची ओळख त्याच्या विचार, त्याचे कर्तृत्व आणि त्याच्या संस्कारामधून होत असते. महाग कपडे तर काय दुकानातील पुतळे पण घालतात. कोणी बोललं तर तसं त्यानुसार त्याचा अर्थ होत नसतो. बोले तैसा चाले त्याची वंदाचे पाऊले. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा, कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. तुमची सध्याची परिस्थिती काहीही असो, पण ती परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही, कारण कुणाच्याही परिस्थितीची खिली अजिबात उडवू नका. आणि इतकं सामर्थ्यशाली वेळ आहे की ते एकदा बदललं की एका सामान्य माणसाला कुठल्या कुठे नेऊन पोहोचवतं. जसं वेळ आली की एक सामान्य कोळसाही हिरा बनून जातो, त्याच पद्धतीनं तुमच्या मनातला जो समतोल आहे ते सगळ्यात मोठं आहे आणि त्याच्यासारखं कुठलं मोठं व्रत नाही आहे, समाधानासारखं कुठलं सुख नाही आहे, लोभासारखा कोणताही आजार नाही आहे आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही आहे. सुखासाठी धडपड करा, ती धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा नेहमीच असायला हवी. तुमच्या आयुष्यातला संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारं कुणी असेल ना, तर मार्ग नक्कीच सापडतो. आता पुढे सगळं चांगलंच होणार आहे हे मनात धरून चाला आणि बाकीचं परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत राहा, कारण समर्थ नेहमी पाठीशी आहेत. कुणाच्याही वाईट विचारानं तुमचं कधीच काही वाईट होणार नसतं, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्ही स्वतः प्रामाणिक आहात, स्वतः समर्थ आहात, त्यामुळे तुमच्याकडे सद्गुणांचा गुण आहे आणि दुसऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे. आणि असं असताना नेहमी तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी घडणार आणि जरी वाईट गोष्टी घडल्या तरी देखील त्यातून तुम्ही निश्चिंतपणे बाहेर पडणार आहे, कारण वेळ काळ कुणासाठीही थांबत नसतो आणि आलेली वेळ नक्कीच बदलत असते. त्यामुळे कोणासाठीही थांबत नसले तरी कर्माचे भोग नेहमीच हे प्रत्येकाला येतच असतात. त्यामुळे भक्ती केल्यानं तुमच्यामध्ये संकट येणार नाही आणि संकट नेहमीच तुमचे तुम्हाला खंबीर करण्यासाठी येत असतात. जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल तर स्वामी अस्तित्व नेहमी तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील आणि कारण त्यांनी तुम्हाला प्रत्येक क्षणाला जपलेलं आहे. बाळांनो, जर तुमचा देवावर विश्वास असेल तर देव जे देईल त्याच्यात समाधान माना, पण स्वतःवर विश्वास असेल तर देवाला सुद्धा तुम्हाला हवं ते देणं भाग पडेल. जर तुमच्यामध्ये इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरून जाणार तुम्ही आणि यशस्वीही व्हाल. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात ते एक निमित्त मात्र असतं. त्यामधून तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, शिकायचा आहे. कारण ज्या ठिकाणी तुम्ही राहता वावरता हे सृष्टी, ते घर, ते स्वामींचं आहे आणि तुम्ही स्वामींच्या घरात राहता, स्वामींच्या सहवासात राहता. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कारण या गोष्टी जेवढ्या तुमच्या लक्षात येतील तेवढ्या तुमच्या मनातून ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या वाढणार आहेत आणि ज्या नकारात्मक विचार आहेत त्या लांब जाणार आहेत. त्यामुळं प्रत्येकाचा एक वेळ असतो, एक काळ असतो. सोबतीला स्वामी असतील तर तो काळ निघून जाईल आणि तुमच्या चांगले दिवस येतील आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल. जगण्याला नेहमीच एक चांगली गोष्ट असते जे पाठीशी राहून समर्थपणे तुमच्या पाठीशी असतात आणि नेहमीच तुम्हाला संकेत देऊन प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सोबत दिलेली असते. जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल आणि स्वामींवरती विश्वास असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टी समर्थपणे पार पाडू शकता. तुमच्याकडे ज्ञान आहे, अनुभव आहे आणि कष्ट करण्याची तयारी आहे. नेहमीच सामोरं जाल आणि स्वामींची मनोकामना तुमची नक्कीच पूर्ण करतील.